नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीचा गणिताचा एक घटक पाहणार आहोत. घटकाचे नाव आहे इष्टिकाचितीचे घनफळ. आता इष्टिकाचितीचे घनफळ सुरू करण्यापूर्वी आपण घनफळ म्हणजे काय ते आपणास माहीत पाहिजे. तर घनफळ कशाला म्हणायचं? तर कोणतीही एखादी त्रिमित आकृती आपण घेतली तर त्या त्रिमित आकृतीने अवकाशातील व्यापलेला जागा म्हणजेच घनफळ होय. म्हणजेच काय, तर आता त्रिमित आकृती कोणाला म्हणतो आपण? तर ज्या आकृतीला तीन मिती असतात अशा आकृतीला त्रिमित आकृती म्हणायचे. उदाहरणार्थ ही इष्टिकाचिती आहे, वृत्तचिती असेल, घन असेल, शंकू असेल, अशा प्रकारच्या ज्या आकृती असतात यांना आपण काय म्हणतो? त्रिमित आकृती. आता द्विमित आकृती वेगळ्या असतात आणि त्रिमित आकृती. द्विमित आकृती म्हणजे कोणत्या? आयत असेल, त्रिकोण असेल, वर्तुळ असेल, अशा आकृतींना आपण द्विमित आकृती म्हणतो. आता त्रिमित आकृतींचं जेव्हा आपल्याला घनफळ काढायचं असेल तेव्हा त्यांचं घनफळ म्हणजेच त्या आकृतीने अवकाशातील व्यापलेली जागा. आता इष्टिकाचितीचं घनफळ काढण्यापूर्वी आपण इष्टिकाचितीची थोडक्यात ओळख करून घेऊया. आता इष्टिकाचिती आकाराच्या बऱ्याचशा वस्तू तुम्ही व्यवहारामध्ये पाहता, जसं की हा बॉक्स आहे, हा वेगळ्या आकाराचा बॉक्स आहे. हे बॉक्स जे आहे ते इष्टिकाचिती आकाराचे आहेत. त्याचबरोबर आपण दैनंदिन जीवनामध्ये पाहणारे उदाहरण म्हणजे बिस्किटचा पुडा असेल, साबण असेल कोणता एक, त्यानंतर काळीपेटी असेल, अशा प्रकारचे जे आकार असतात अशा आकारांना आपण काय म्हणतो? इष्टिकाचिती. आता इष्टिकाचितीला काय काय आहेत पहा. इष्टिकाचितीला लांबी असते, त्याचबरोबर रुंदी असते आणि उंची असते. अशा तीन मितींनी बनलेला त्रिमित आकृती. आता याचं जर तुम्हाला घनफळ काढायचं असेल तर सूत्र आपल्याला पाहिलं पाहिजे. सूत्र कसं तयार होते आपण थोडक्यात पाहणार आहोत. आता तुम्ही नीट निरीक्षण केलं या इष्टिकाचितीचं तर त्या इष्टिकाचितीची तळाची जी बाजू आहे ती पहा कसली आहे, आयताकृती. आता इष्टिकाचिती आपण घेऊया. पहा इथं समोर इष्टिकाचितीला प्रत्येक पृष्ठ जर तुम्ही पाहिलं तर ते प्रत्येक पृष्ठ कसं आहे, आयताकृती. आता या इष्टिकाचितीला कडा किती असतात, कोपरे किती असतात आणि पृष्ठे किती असतात हे तुम्हाला माहित पाहिजे. आपण पाहूया पहिल्यांदा या इष्टिकाचितीला पृष्ठे किती आहेत. आता पृष्ठ पहा, समोरचं एक आहे, पाठीमागचं एक आहे, डावीकडचं एक आहे, उजवीकडचं एक आहे, वरचं एक आहे आणि खालचं एक आहे. अशी एकूण पृष्ठ किती असतात? 6. म्हणजे इष्टिकाचितीची एकूण पृष्ठे किती असतात? 6. त्यानंतर इष्टिकाचितीचे कोपरे, कोपरे म्हणजेच काय तर इष्टिकाचितीचे शिरोबिंदू. आता आपण शिरोबिंदू किती आहेत तेही पाहूया.
आता शिरोबिंदू, शिरोबिंदू पहा, ही इष्टिका चिती जी आहे आपल्याजवळ, याला वर 1 2 3 4 शिरोबिंदू आहेत, तसेच सेम खाली 4 शिरोबिंदू आहेत, म्हणजे एकूण 4 आणि 4 किती शिरोबिंदू झाले? 8 शिरोबिंदू झाले. आणि त्याचबरोबर इष्टिका चितीला ज्या कडा आहेत, कडा कोणत्या आहेत पहा, कडा म्हणजेच या इष्टिका चितीचे जे हे रेषाखंड आहेत ह्या काय आहेत? कडा. आता यामध्ये लांबीच्या आडव्या एकूण 4 कडा दिसत आहेत, रुंदीच्या तिरप्या 4 कडा दिसत आहेत आणि उंचीच्या उभ्या 4 कडा दिसतात. असे 4 4 चे 3 गट म्हणजे 4 त्रिक 12 काय आहेत? कडा आहेत. मग आता आपला इष्टिका चिती नक्की कशी असते, त्यामध्ये घटक कोणते आहेत हे आपण पाहिलं, कडा किती, कोपरे किती आणि पृष्ठे किती. आता यानंतर आपल्याला इष्टिका चितीच्या घनफळाचं सूत्र पाहिजे. आता साधं उदाहरण घ्या, हा एक माझ्या हातात आयत आहे, हा आयत म्हणजेच एक पत्त्याचं पान आहे. याच्यावर मी आता याचं जर क्षेत्रफळ पाहिलं तर ते काय असणार आहे? लांबी गुणिले रुंदी. या पत्त्यावर मी अजून एक पत्त्या ठेवला, असे पत्ते ठेवत ठेवत मी जर एकूण सर्व 52च्या 52 पत्ते ठेवले तर पहा आपल्याला एक आकृती तयार मिळते. आणि ही आकृती कुठली झाली तर ही पुन्हा काय झाली? इष्टिकाची तयार झाली. ह्याला लांबी आहे, रुंदी आहे आणि उंची सुद्धा आहे. मग आता हे क्षेत्रफळ तयार होताना पहा इष्टिका चितीचं घनफळ जे आहे ते कसं तयार होतंय तर तळाचं क्षेत्रफळ जेवढे पत्ते आहेत तेवढ्या वेळा तयार झालं. म्हणजेच घनफळासाठी कसं आपण सूत्र करतोय पहा, इष्टिका चितीचे घनफळ कसं तयार होतंय तर तळाचे क्षेत्रफळ हे किती वेळा येतंय तर जेवढा वेळा उंची असेल तेवढ्या वेळा येतंय. म्हणजेच आता तळाचे क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर ती काय आहे? लांबी गुणिले रुंदी, आणि त्याला कशाने गुणणार आहोत आपण तर त्याला गुणणार आहोत उंचीनं. आणि म्हणजेच यावरून आपल्याला इष्टिका चितीच्या घनफळाचं जे सूत्र मिळालं ते काय मिळालं? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. याला आपण उदाहरण सोडवून पाहणार आहोत. आपल्याला या सूत्राचा उपयोग कुठं कुठं होतो तर एखादी मोठी पाण्याची टाकी आहे, याच्यामध्ये किती पाणी मावेल हे काढायचं असेल, किंवा एखादा इष्टिका चिती आकाराचा आपल्याला खड्डा खणायचा आहे, या खड्ड्यातून किती माती बाहेर निघेल ही जर आपल्याला मापं काढायची असतील किंवा ह्याची जर आपल्याला मोजमाप करायची असेल तर आपल्याला व्यवहारामध्ये या इष्टिका चितीच्या घनफळाचा सूत्राचा उपयोग होतो. आता इथे एक उदाहरण दिलंय आपल्याला, इष्टिका चिती आकाराच्या मासे ठेवण्याच्या काचेच्या पेटीची लांबी आहे 1 मीटर, रुंदी आहे 40 सेमी आणि उंची आहे 50 सेमी. तर त्या पेटीत किती लिटर पाणी मावेल ते काढा. आता पेटी साधारण सेम या आकाराची, अशा आकाराची आहे, इष्टिकाची आहे, त्याच्यातल्या पाण्याचं आपल्याला किती पाणी मावेल ते काढायचं. म्हणजेच याच्यामध्ये सामावणारी जागा, जितकी जागा असेल तेवढं पाणी मावणार आहे. म्हणजे ह्या पेटीचं घनफळ म्हणजे त्या पेटीत मावणारं पाणी. मग आपण काय असं म्हणूया, म्हणून पेटीत मावणारे पाणी हे किती असणार आहे? तर ते पाणी असणार आहे पेटीच्या घनफळा इतकं. बरोबर काय असणार आहे? पेटीचे घनफळ. आता पेटीचं जे घनफळ आहे ते घनफळाचं सूत्र काय असणार आहे? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता आपल्याला लांबी दिली आहे 1 मीटर, रुंदी दिली आहे 40 सेमी आणि उंची दिली आहे 50 सेमी. तुमच्या लक्षात येते का पहा, लांबी मीटरमध्ये आहे, उंची आणि रुंदी सेमीमध्ये आणि उंची मात्र सेमीमध्ये, म्हणजे दोन एकक जे आहे ती सेमीमध्ये आहे आणि एक एकक आहे ते मीटरमध्ये आहे. आपल्याला जेव्हा घनफळ काढायचं असतं त्यावेळेस सर्व एकक एकाच प्रकारचे पाहिजे, म्हणजे सेमी तरी हवीत किंवा मीटर तरी हवेत. मग आपण काय करूया, हे जे 1 मीटर म्हणजेच आपल्याला माहित आहे किती सेमी असतं, 1 मीटर म्हणजे 100 सेमी. मग हे सेमीत रूपांतर करूया आणि ही दोन एकक असतानाच सेमीमध्ये आहे. मग आता लांबी 1 मीटर म्हणजेच किती असणार आहे? 100 सेमी. त्याच्यानंतर बी म्हणजे ब्रेड्थ, रुंदी किती आहे आपली? 40 सेमी. आणि एच म्हणजे हाईट, उंची किती आहे आपली? 50 सेमी. या सगळ्यांचा आपण गुणाकार करून पाहूया. 5 चौक 20, 20 एके 20 झालं आणि त्याच्या शून्य किती येतील पहा, 1 2 3 4, 4 0, म्हणजेच ही काय झालं पहा, 2 लाख आणि एकक याचं काय आहे? घन सेमी. सर्व सेमीमध्ये असल्यामुळे याला आपण काय म्हणणार आहे? घन सेमी. परंतु प्रश्नामध्ये आपल्याला विचारलंय की किती लिटर पाणी मावेल. आता घन सेमीचा आणि लिटरचा संबंध तुम्हाला माहित पाहिजे. तर आपल्याला माहित आहे जेव्हा 1000 घन सेमी जागा व्यापली जाते त्या जागेला काय म्हटलं जातं? 1 लिटर. मग आता आपल्याला ह्या घन सेमीचं रूपांतर जर लिटरमध्ये करायचं असेल तर प्रथम आपल्याला 1000 काय करावं लागेल? भागावं लागेल. मग आपण काय करणार आहोत, 2 लाख भागिले 1000. जेव्हा आपण ह्या 1000 भागू तेव्हा घन सेमीचं रूपांतर कशामध्ये होणार आहे? लिटरमध्ये होणार आहे. इथं आपण ह्या 3 शून्यांना 3 शून्य गेली भागाकारामध्ये, किती राहिलं पहा, 200 लिटर. म्हणजे ती जी मासे ठेवण्याची आपली टाकी आहे पाण्याची, त्यामध्ये किती पाणी मावणार आहे? 200 लिटर. तर अशा प्रकारे आपल्याला इष्टिकाचितीचं घनफळ म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे आणि त्याचं व्यवहारात किंवा उदाहरणामध्ये उपयोग कसा करायचा हे पाहिलं आहे. धन्यवाद.